Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
माझं कुटुंब हे लढवयाचं कुटुंब आहे. माझे वडील हे काय लढवये होते, मी आणि माझी मुलं. पण माझी मुलं सुद्धा दोन्ही सुसंस्कृत आहेत. माझ्या मुलानं सुद्धा या पार्श्वभूमीवर भाषण केलं, त्याला महाराष्ट्रानं दाद दिली. बरोबर आहे ना रे बाबा? दाद दिली. माझी पण मुलं जिल्हा परिषद अध्यक्ष होता, एक नगरसेवक आहे. पण शेवटी मी मागे सांगितलं होतं की असं आई वाटला वाटावं की अशी कार्टी जन्मास येऊ नये, अशी माझी मुलं नाही आहेत. खरं सांगायला गेलं आपल्या पोटी जन्माला येऊ नये असं आई वडिलांना वाटू अशी मुलं आहेत. खरंच त्यांना व्यथित झाली, दुःखी झाली. ती भाषा ऐकल्यापासून माझी पत्नी, मी तुम्हाला सांगत नाही, जवळजवळ अंथरुणाला खिळलेली आहे माझी पत्नी. पण माझं घरचं दुःख मी कधी बाहेर बोलत नाही. माझं दुःख हे माझं दुःख आहे. ती इतकी म्हणजे तिला इतकं वाईट वाटलं की काय हे आपल्याबद्दल कसे उद्गार काढले जाते. आज जवळजवळ दोन अडीच महिने माझी पत्नी अंथरुणाला खिळल्यासारखी झालेली आहे. सुना माझ्या म्हणतात, बाबा आपल्याला हे नको, आपल्याला हे नको अजिबात. पण शेवटी अर्धवट मैदान सोडून बाजूला जाता येणार नाही. त्यामुळे हा पहिला प्रश्न तुम्ही विचारला की तुमच्या कुटुंबाची मानसिकता काय आहे. माझ्या कुटुंबाची माझी पत्नी एकदम साधी, सरळ, सोपी ह्यांनी बघितलेली आहे. ती बिचारी कशातच कोणाच्यातच नसते, कशात म्हणजे कशातही नसते. तिनं जवळजवळ अंथरूण धरलेलं आहे. ते शब्द ऐकल्यापासून जवळजवळ अंथरूण धरलेलं आहे. नेली मुंबईमध्ये नेली, या डॉक्टरच्याकडे नेली, त्या डॉक्टर, मनातूनच खचले पूर्णपणे. बाहेर येतच नाही, कोणाजवळ बोलायला येत नाही, तोंड दाखवायला येत नाही. पण माझं घराणं लढवई आहे. माझ्या भावाबंधांनी, माझ्या पुतण्यांनी, माझ्या भाच्यानी, माझ्या पोरांनी सांगितलं आता काही होऊ दे, मागं फिरायचं नाही, आता लढायचंच. ही दुसरी बाजू आहे.